फक्त कॅप्टन्सी तुला मिळाल्याच्या नंतर जर इन केस अरबाज सारखी के सिच्युएशन आली तर मला दिशेला कॅप्टन्सी <laughs> नाही नाही आता तर मी हक्का नाही बरेल माझा विचार कर तुम्ही हे समजा की मी तुमच्यासाठी खूप माझ्या मनात खूप प्रेम आहे ते आपण तो पहिल्या आठवड्यातच पण रूफ केलंय पण गेला आता नाही गेलं नाही पण तुम्ही नाही राहिले आता तत्व नाही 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 ज्या गोष्टी आपल्या तेव्हा डिस्कस होतो गोष्टींबद्दल आता रिॲक्शन आहे पण एक एका एखाद्या माणसाला तुम्हाला जर त्रास द्यायचा असेल तुम्ही त्रास कुठला हा त्रास नव्हता मग त्या गमतीच होत्या जसं तू गमतीत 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 तसंच आम्ही तुला म्हणत कारण तुम्ही हिला पण त्रास देते ना आता हिला काय त्रास दिला नाही सगळं दिवसभर चाललंय ते आता फक्त आम्हा दोघांना टार्गेट केलं जात आहे नाही नाही आपण जे वागलेलो असतो ना तेच परत मिळत असतो आपल्याला पण किती